नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आजचं संध्याकाळचं स्वयंपाकाचं माझं चालू आहे तयारी करायचं. तर इथं मी छोटंसं असं हे सूप आणलेलं बघा, म्हणजे इथल्या इथं थोडे थोड्या डाळी वगैरे असतात ना, त्या लगेच पाकडून आपल्याला म्हणजे वापरायला घेता येतात. डाळीमध्ये आणि तांदळामध्ये पण काही अशी घाण नव्हती, तरी पण पाकडलेलं बरं असतं. आपला हात म्हणजे नजर एकदा गेलेली बरं असतं. कुठे काही एखादा किडा वगैरे म्हणजे म्हशी किडे असतात बघा तांदळामध्ये, ते कुठे एखादं असतं, शक्यतो नसतात, पण असले की मग ते काढता येतात. तर त्याच्यासाठी मग मी इथं आपलं रोजच्या रोज वापरायला यावं त्याच्यासाठी हे छोटंसं मी सूप आणलेलं आहे. तर डाळ भात मी कुकरला लावणार आहे. तर डाळीबरोबर मी त्याच्यामध्ये दोन टोमॅटोसुद्धा धुवून टाकले, म्हणजे दोन्ही मग टोमॅटोमुळे छान अशी टेस्ट येते भाजीला आणि मुलंसुद्धा मग खूप आवडीनं खातात. फक्त नुसत्या डाळीचं जर आपण कालवण केलं तर ते काही जास्त आवडीनं मुलं खात नाहीत, आणि टोमॅटो टाकलं की मग एक छान वेगळी अशी चव येते. तर तेच माझं इथं चालू होतं. तर डाळ भात कुकर लावून घ्यायचा आणि नंतर मग चपात्या काही मी अगोदरच करून घेतलेल्या आहेत. फक्त आता डाळ भात करायचा आणि नंतर मग भाजी करायची, एवढाच आजचा स्वयंपाकाचा माझा प्लॅन चालू, म्हणजे मनात माझ्या हाच प्लॅन होता, बाकी काही नाही करायचं, एवढंच करायचं. तर इथं माझ्याकडे दोन ते तीन कुकर आहेत. तर हा जो कुकर आहे ना तो खूप दिवस झाला मी वापरलेलाच नव्हता, त्याच्यामुळं थोडासा आतूनसुद्धा मी स्वच्छ धुवून घेतला आणि नंतरच मग वापरायला घेतला. नाहीतर काय होतं, आतून एखादं जाळी जळमट लागलेलं असतं, जास्त दिवस वापरत नाही आलं का. तर ते मग मी इथं हे वापरून घेतलं. आणि माझे हे जे कुकरचे जे झाकण आहेत ना, ते दोन्हीही कुकरला हे म्हणजे दोन्हीही झाकण तिथं मा पाठीमागे उभा केलेलं दिसते बघा, तर दोन्हीही एकमेकाला बसतात. तर सकाळी मी पालक भजी केलेलं होतं, ते पण थोडंसं उरलेले आहेत. आणि आता म्हटलं चला अगोदर मीठ संपलेलं, म्हणजे माझ्याकडे दोन डब्यात मीठ काढावं लागतं, एक उपवासाचा डब्बा आणि एक आपल्या डेली यूजसाठीचा डब्बा. तर हा जो मोठा डब्बा आहे याच्यामध्ये मी उपवासासाठी मीठ काढते आणि पलीकडे जो छोटा आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला रोजच्या वापरासाठी मीठ काढते. आणि छोट्या डब्यातलं संपलं का मोठ्या डब्यातलं त्यात घ्यायचं असं असतं. तर तर दोन्ही डब्यात मग मी मीठ काढून घेतलं. तर उपवासासाठी मी वेगळं मीठ ठेवते, म्हणजे आपल्या इकडे तिकडे नॉनव्हेज वगैरे केले इकडे तिकडे हात लागतो याच्यासाठी. तर बाहेर बघा वातावरण कसं आहे, म्हणजे आत्ता सध्या किती वाजलेले आहेत, पावणे सहा वाजलेले आहेत बघा. आणि वातावरण बघा असं थोडा थोडा अंधार पण पडायला लागलेला आहे. आमचा डिंगल्यासुद्धा तिथं ब झोपला आहे बघा, तो तर तो तर दिवसभर झोपलेलाच असतो. आणि इकडं वातावरण पण बघा, आणि थोडासा हवेमध्ये गारवासुद्धा आहे. थंडी आता वाढायला, मध्येच दोन तीन दिवस थंडी नव्हती, पण आता आणखी वाढायला लागलेली आहे बघा. कोंबडी गेली पळत पळत पळत. तर इथं असं हे वातावरण आहे आणि थंडी पण वाजते बघा. तर आता तुळस छान फुललेली आहे. तुळसमध्ये मध्ये खूप वाळलेली होती म्हणून मी ती बदलली, दुसरं रोप लावलं, आता छान फुललेली आहे. तर इथं आता कुकरच्या शिट्ट्यासुद्धा व्हायला लागलेल्या आहेत आणि मी अगोदरच इथं चपात्या करून घेतलेल्या. तर ते चपात्या झाल्या तुम्हाला अगोदरच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं. तर तोपर्यंत चला म्हटलं कुकर होतोय तोपर्यंत तुम्हाला इथं मी भाजीपाला लावलेला दाखवते. भाजीपाला म्हणता येणार नाही, फक्त मी इथं वांग्याची एक चार रोपं आहेत आणि मिरच्यांची रोपं आहेत, ते मिरच्यांची सात आठ रोपं आहेत, एवढंच लावलेलं आहे आणि आळू. तर इथं तोपर्यंत तुम्हाला एक ब्लाऊजसुद्धा दाखवते जो की मी शिवलेला. तर हा ब्लाऊज आहे बघा, तर पफ स्लीवचा हा ब्लाऊज आहे. याला नोडसुद्धा मी अशा कपड्याच्या म्हणजे ब्लाऊज पीसच्याच नोडसुद्धा केलेले आहेत बघा इथं. आणि हा प्रिन्स कट ब्लाऊज आहे, अस्तरचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे. तर हुक वगैरे लावून सगळं ओके केलेलं आहे. तर हा बघा प्लेट्स किती छान एकसारख्या प्लेट्स मी इथं घेतलेल्या आहेत. आणि खालच्या साईडला मी पायपिंग अस्तरचं केलेलं आहे, म्हणजे जरा छान लुक येईल याच्यासाठी. पिसाचं जर पायपिंग केलं तर ते दिसून आलं नसतं, म्हणून मी अस्तरचं कापड पायपिंगसाठी वापरलेलं आहे. आणि समानांतर दोन्ही साईडला सेम प्लेट्स इथं येत आहेत. या पद्धतीने इथं हा पफ स्लीवचा हा ब्लाऊज मी शिवून तयार केलेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यावरचीच ती साडी त्याचं पण फॉलला हातशिलाई करायचे. तर म्हटलं चला आता तोपर्यंत मी ही जी भांडी आहेत ना घासून ठेवलेली होती तर तीसुद्धा लावून घेते. भांडी चांगली नितळलेली होती. मी भांडी नितळल्याशिवाय कपाटाला लावत नाही, कारण मग काय होतं त्या भा म्हणजे पाण्याचे जे डाग थेंब आहेत ना ते दुसऱ्या भांड्यांवर पडतात आणि मग दुसऱ्या भांड्यांना डाग पडतात. त्याच्यामुळे मी अगोदर पूर्ण नितळवते आणि नंतरच मग कपाटाला लावून देते. आणि इथं मग माझं भांडे वगैरे लावल्यानंतर तुम्हाला दुसरंसुद्धा पुढचं दाखवते. तर भांडे पण खूप असतात बघा, जवळ जवळजवळ दिवसभरात माझी तीन ते चार वेळा भांडी होतात. सकाळी स्वयंपाकाचे एकदा, नंतर सगळे मुलं वगैरे जेवण वगैरे झाल्यानंतर, माझं जेवण झाल्यानंतर ती थोडीशी असतात पण ती घासावीच लागतात. नंतर सकाळचे दोनदा होतात. तर इथं शिट्ट्या होत आहेत बघा. तर लास्टची शिट्टी आहे आता ही. आणि आता कुकर थंड होतं आहे तोपर्यंत म्हटलं चला खूप दिवस झालं आंबोळ्या करायचा बेत होता पण काही कामातून होतच नव्हतं. आणि आमच्या इथं पण बघा आता यावेळी बरोबर डास दमवतात, तर मच्छर दमवायला लागलेले आहेत. आणि दारू उघडी असले का कॉईल लावून पण काय उपयोग होत नाही. दार नंतर दारं बंद केल्यावरच कॉईल लावतो, पण तोपर्यंत खूप त्रास देतात मच्छर. आणि इथं मग मी आंबोळ्यासाठी तांदूळ नीट करत होते. म्हणजे आता कुकर पण थंड होते तोपर्यंत म्हटलं चला तांदूळ आणि उडीद डाळ धुवून स्वच्छ नीट करून धुवून आपलं भिजत घालावी, म्हणजे आपल्याला आंबोळ्या करता येतील. तर तेच इथं चालू होतं. काय होतं, असं एखादा पदार्थ करायचं म्हटलं की आपल्याला म्हणजे वेळ हा द्यावा लागतो आणि आपल्या स्टिचिंगचं कामातून वगैरे सगळं काही असं मॅनेज होत नाही, तरी पण आपल्या मुलांसाठी हे करावं लागतं. आपल्याला कितीही म्हणजे काम असू द्या, काय असू द्या, मुलं मुलं रोज रोज तेच तेच खाऊन कंटाळतात, त्यामुळं त्यांना असं वेगवेगळं काहीतरी करावं लागतं. तर एका आईचा हाच प्रयत्न असतो बघा, म्हणजे आपल्या मुलांना म्हणजे त्यांच्या आवडीचं काहीतरी करून घालावं, ह्यात पण खूप आनंद मोठा असतो एका आईला. तर तेच माझं चालू असतं. तर इथं वरद आलेला आहे. वरद बाहेर आता अंधार पडलेला आहे, त्याच्यामुळे तो बॅटरी घेऊन काय करून आला काय माहिती. आणि विचारत होता मला, भूक लागली मला, तुझा स्वयंपाक झाला आहे का? तर माझे फक्त आता काय भाजी करायचं तेवढं राहिलेलं आहे, बाकी सगळं माझं झालेलं आहे. चपात्या झाल्या, भात झालेला आहे. आणि इथं मी वाटणसुद्धा करून ठेवलेलं, कारण म्हणजे कोथिंबीर ते. नंतर इथं नळ आहे ना, इथं बघा खूप घाण साचले इथं, तर ते अगोदर स्वच्छ करून घेतलं, कारण पाणी खूपच लहान येत होतं. तर ते पण स्वच्छ करून घेतलं आणि लगेच पाण्यात मग लगेच फरक पडतो बघा, नाहीतर कमी पाणी असलं का भांडी घासायला उरकत नाही, त्याच्यामुळे ते पण नीट करून घेतलं. तर आता कुकर थंड झालेला होता, तर आता घेते बाहेर काढते. छान असं डाळसुद्धा शिजलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा छान शिजलेलं त्याच्यामध्ये. तर भातसुद्धा इथं छान असा शिजलेला आहे, तर तो ठेवून देते. तर बघा आत्ता भांडे लावलेले तोपर्यंत आत्ता बेसिन गच्च भरलेलं आहे भांड्याने. तर स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर भांडे पण मी लगेच घासून घेणार आहे. आणि आता थंडी असते, नंतर जास्त वेळानं पण घासू वाटत नाहीत. तर आता मॅशरनं व्यवस्थित हे डाळ आणि टोमॅटो एकजीव करून घेते. एकजीव केलं का मग भाजी जी आहे ती दाटसर होते, नाहीतर मग पाण्यासारखी राहते, खाली तळाला सगळी डाळ राहते आणि वरती पाणी येतं, म्हणून मग मी अशी एकजीव करते. टोमॅटो पण छान बारीक होता त्याच्यामुळं. तर वरदला खूपच भूक लागलेली, सारखा येऊन विचारत होता मला. तर त्याला म्हटलं एक पाच मिनटं तू अभ्यास कर, तोपर्यंत हे सगळं होते, मग तुला गरम गरम जेवण करायला देते. काय होतं यावेळी जर मुलांना असं दुसरं काही आपण वरचं खायला दिलं का नंतर मग मुलं जेवण करत नाही, त्याच्यामुळे मग त्याला म्हटलं वरचं काय खाऊ नको, फक्त आता पाच मिनटात भाजी होते मग तू जेवण कर. तर हा जो मी ब्लाऊज घातलेला आहे ना तो बोटनेक ब्लाऊज डिझाईन आहे. तर खूप छान हा ब्लाऊज म्हणजे अंगाबरोबर बसलेला आहे बघा, बोटनेक ब्लाऊज डिझाईन. तर बोटनेक ब्लाऊज डिझाईनसाठी काही चेंजेस असतात, तर ते तुम्हाला कधी म्हणजे व्हिडिओमध्ये सांगायचा योग आला तर ते सुद्धा सांगेन मी. तर इथं पहिल्यांदा अगोदर भाजी फोडणी टाकते, कारण आरूलासुद्धा आता भूक लागलेली, तीसुद्धा विचारत होती, अभ्यास करते पण तिलासुद्धा भूक लागली. तर इथं मग अगोदर भाजी फोडणी टाकते, म्हणजे माझं स्वयंपाक होईल, म्हणजे मुलं पटपट जेवण करतील. आता म्हणजे आता त्यांना ना दुसरं काय दिलं का नंतर ते काही खाणार नाहीत म्हणून मी काही देणार नाही. तर ते असं शाळेतल्या गमती जमती पण मला सांगत असतात. स्वयंपाक करत करत मी ऐकून पण घेत असते आणि मुलांना असं आवर्जून वेळ काय मला देता येत नाही, पण मी असं काम करत करत त्यांचं सगळं ऐकून घेते, त्यांच्याशी संवाद साधते. तर मुलं पण शाळेतनं आल्या आल्या खूप काही गमती जमती सांगत असतात, आज हे झालं ते झालं. तर छान वाटतं तेवढं मुलांना आल्या आल्या शाळेतून आल्या आल्या वेळ दिला की ते पटपट सगळं काही असं त्यांच्या दिव दिवसभर जे काही घडलं ते सांगून जातात. आणि मेन म्हणजे आज वरच्या बाबतीत एक खूप वाईट घटना घडली, ती म्हणजे वर शाळेला जात होता आणि दोन मोहाच्या माशा त्याला चावलेल्या आहेत. एक गालाजवळ चावली आणि एक उजव्या हाताला कोपराजवळ चावलेली आहे. तर तो काय मला म्हटला नाही, आता शाळेतनं आल्यावरच मला म्हटला की असं असं झालं. तर मी त्याला म्हणत होते तू सकाळी का मला म्हटला ना, म्हणजे शाळेतनं आल्या आल्या का म्हटला नाही, तर माझ्या लक्षात नव्हतं आणि ते एवढं दुखत पण नाही, त्याच्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं असं तो म्हणाला. असंच मुलांचं आपल्याला माहीत पडतं, जर शाळेतनं आल्या आल्या त्यांना एक दहा ते पंधरा मिनटं आपण वेळ दिला की माहीत पडतं. तर वरदला काही त्रास नाही झाला, पण आहेच दोन माशा चावलेल्या, त्याच्यामुळं दुखलं तेवढं त्याला. बाकी तो म्हणाला बाकी आता काही दुखत वगैरे नाही. आरू होती त्याच्यासोबत, तर आरूने ते माशी चावल्यानंतर जो काटा आत राहत होता आरूने ओढून काढलेला होता. तर इथं आता माझी भाजी वगैरे झालेली होती बघा, छान अशी भाजी अजून उकळी यायची आहे त्याला. तर एवढी भाजी करावी लागते, छोटं पातेलं आहे बघा, तेवढी करावी लागते. आणि अचानकच आमच्या इथं आमच्या शेजाऱ्यांची म्हैस येली, मग त्यांनी चिकाचं दूध आणून दिलं. मग लगेचच मग मी त्याच्या वड्या पण करून करायसाठी इथं दुधामध्ये साखर मिसळली, वेलची पूड मिसळली आणि इथं एक पातेलं मोठं घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि एक प्लेट अशी पालथी घालून ठेवली आणि त्याच्यावरती हे ठेवून घेते. आणि ह्या पातेल्याला खालीनं मी तूप लावलेलं. तर आता अचानकच त्यांनी हे दूध आणून दिलं. तर काय करायचं, मुलांना पण वड्या खूप आवडतात चिकाच्या. सॉरी प्लेट पालते बसना म्हणून मग मी उ अशी उताने करून ठेवली आणि त्याच्यावरती आता हे पातेलं ठेवून देते आणि पातेल्यावरती पण एक प्लेट झाकते. तसं तर मी कुकरमध्येच करते, पण आता कुकरमध्ये डाळ भात लावलेला दुसरा पण कुकर आहे, पण आता घेतलेलं मी पातेल्यात म्हटल्यावरती त्याच्यामध्येच मग मी शिजू घातलं. आणि खूप छान वड्यासुद्धा याच्या माझ्या तयार झाल्या, कारण पहिल्या दिवसाचंच हे चिकाचं दूध होतं. तर त्यांनी आणून दिलं एवढं आवर्जून म्हटल्यानंतर मग इथं माझी भाजी पण झालेली होती, ते पण मी करायला ठेवलं. आणि इथं माझं हे शिजवूनसुद्धा झालेलं आहे बघा, इथं छान असं एवढं तयार झालेलं आहे बघा हे. आणि आता हे कटसुद्धा करते. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला कमेंटमध्ये सुद्धा तुमचे मतं सांगत चला. तर याप्रमाणे मी इथं अशा वड्या कट करून घेतलेल्या आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.